बाबासाहेब देशमुख, शरद सोनवणे. अहो तुम्ही नंतर ते आता हा बोलत नाही ना, बाबासाहेबांचं नाव घेत तरी बोलत नाही, पाहिले का?
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
बाबासाहेब बोलत नाही आता. शरद सोनवणे हा
मी आपल्याला धन्यवाद देतो की आपण मला बोलायला संधी दिली.
दोन मिनिटात
अध्यक्ष महोदय, मी अपक्ष जरी निवडून आलो असेल तर सहयोगी सदस्य म्हणून मी एकनाथ शिंदे साहेबांना समर्थन दिलंय आणि मला वारंवार मला खजील करू नका.
नाव येत नाही म्हणा.
मी हा या सभागृहाचा जुना सदस्य आहे, मी काय नवीन अशातला भाग नाही. त्यामुळे अनेक काही गोष्टी, अनेक काही पॉलिसीज त्याच्यामध्ये मी अनेक वेळा माझा सहभाग नोंदवलेला आहे. अध्यक्ष महोदय, पंच्याहत्तर वर्ष भारतीय घटनेचे शिल्पकार आदरणीय भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचा अर्थात आपल्या पवित्र ग्रंथाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आणि पंच्याहत्तर वर्षामध्ये आपण बऱ्याच काही गोष्टी करू शकलो, याचा सर्व श्रेय आदरणीय डॉक्टर बाबासाहेबांना जातं.
हो आता लवकर नको तुम्ही.
आणि मग डॉक्टर बाबासाहेबांच्या स्मृतीला विनम्रपणे शिवभूमीचा आमदार या नात्याने अभिवादन करतो. हे संविधान छत्रपती शिवरायांना डोळ्यासमोर ठेवून हे संविधान डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या सर्वांना सादर केलंय. हे मी म्हणत नाहीये, हे डॉक्टर बाबासाहेबांच्या चरित्रामध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे की मी हे भारताला हे संपूर्ण असलेली घटना समर्पित करतो आहे. आणि एकोणीसशे एकोणपन्नास ला आपण ती गोष्ट, आपली अमेंडमेंट, हा कायदा, हा संविधान आपण स्वीकारला. मला आपल्याला आनंदाने सांगावंसं वाटेल की ह्या संपूर्ण जगामध्ये, विश्वामध्ये, जगाच्या सगळ्यात वरच्या विद्वत्तेमध्ये म्हणजे आज युएसए झालं, आज ब्रिटन झालं, लंडन झालं, युरोप झालं, फ्रान्स झालं, जर्मन झालं, या रशिया झालं, या सर्वोच्च असलेल्या महासत्तेतल्या देशाने सुद्धा डॉक्टर बाबासाहेबांच्या विद्वत्तेचं कौतुक केलंय. जसं छत्रपती शिवरायांच्या रणनीतीचं, त्यांच्या युद्धाचं आज संपूर्ण जगभरामध्ये त्यांचा जय जयकार चालू आहे, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेबांच्या विद्वत्तेला सुद्धा सर्वोच्च व्यवस्थेचा नामांकन मिळालं. मला आपल्याला सांगावं लागेल, डॉक्टर बाबासाहेब पीएचडी होल्डर होते आणि एक बॅरिस्टर होते. बॅरिस्टर असलेले डॉक्टर बाबासाहेब त्या काळामध्ये बॅरिस्टर झाले. मी आपल्याला सांगतो, आजच्या काळात सुद्धा जर कोण बॅरिस्टर झाला ना तर तो माणूस लंडन आणि अमेरिकेतून पुन्हा पाठीमागे येणार नाही. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारताच्या बद्दलचा कळवळा, अंधारात असलेला भारत, वंचित असलेला भारत, पीडित असलेला भारत आणि या सगळ्या शोषित भारतासाठी स्वतःची बॅरिस्टरची पदवी घेऊन पुन्हा एकदा भारताकडे पाठीमागे येणारे हे महापुरुष होते. बॅरिस्टर झाल्यानंतर कोणी अध्यक्ष महोदय आजच्या काळात सुद्धा येऊ शकत नाही, पण बाबासाहेबांना वारंवार अभिवादन केलं पाहिजे. तर बाबासाहेबांनी अमेरिका, लंडनच्या सारखे ठिकाणी आपला स्वतःच्या भारताचा असलेला विद्वत्तेचं कौशल्य उभं केलं. आणि मला आपल्याला सांगावं लागेल की हजारो जाती जमाती एकत्र ठेवणारे हे संविधान भारताला द्यायचं काम डॉक्टर बाबासाहेबांनी केलं.
किती वाजेपर्यंत काही वेळ आहे का? वेळ ठरलेली वाढवावं लागेल ना?
खर तर समता, बंधुता, स्वातंत्र्य, मानवता हा सगळा अधिकार बाबासाहेबांच्या प्रेरणेमध्ये उभा राहिला.
सहा वाजता होते का? नाही नाही ते आहे. ही वेळ आपली आज सहा वाजेपर्यंत काही वेळ नव्हती ना काही त्याचं?
आपण सर्व म्हणतो की राष्ट्र प्रथम आहे.
पाच पन्नास
होय, आपलं राष्ट्र प्रथम आहे अध्यक्ष महोदय, पण या प्रथम राष्ट्राच्या बाबतीमध्ये काही संवेदना, काही असलेल्या शिस्त, ही शिस्त अतिशय महत्वाची आहे.
विचारून घ्या म्हणजे
आज सभागृहामध्ये आम्ही काय पाहतोय, मला असं वाटलं की मोठमोठ्या वक्त्यांकडून आम्हाला काही शिकायला मिळेल, काय ऐकायला मिळेल. तुम्ही तुमचा वेळ त्यांच्यासाठी वाया घालवतोय अध्यक्ष महोदय. संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय काय चाललंय. हा त्याच्यावर आरोप करतोय, तो याच्यावर आरोप करतोय. अजून राजकारणाच्या पुढे आपण यायला मागत नाही अध्यक्ष महोदय. संविधान म्हणजे काय? संविधान म्हणजे आपले सर्वोच्च असलेला ग्रंथ आहे, ज्या ग्रंथाने आपल्या सर्वसामान्य माणसाला व्यवस्थेचे आणि आपल्या सगळ्यांना असलेल्या जीवनाची एक घडी बसून दिलेली ही असलेल्या संविधानाची असलेली मानवंदना आहे. खरं तर हा घटनेचा एकोणीसावा अधिकार आपल्या सर्वांना स्वतंत्र अधिकाराची नांदी म्हणून त्यांनी आपल्याला दिलेली आहे.
टाइम वाढवा लागेल. सहा वाजता टाइम वाढवा, काही गरज नाही ना?
स्वर्गीय पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे साहेब, काय विचार होते या लोकांचे?
किती सहाला आहे ना?
बाबासाहेबांच्या घटनेच्या आधारे त्यांनी सांगितलं, या हिंदुस्थानामध्ये जो राष्ट्रप्रेम दाखवतो तो राष्ट्रप्रेमी आणि जो या भारताच्या विरुद्ध कुठलीही भूमिका ठेवतो तो राष्ट्रद्रोही. सोपी घटनेचा अर्थ आहे राष्ट्रप्रेमी कोण आणि राष्ट्रद्रोही कोण. मग राष्ट्रप्रेम आणि राष्ट्रद्रोह या मुलांना जाती जमातीच्या धर्माचा मुलामा लावता कामा नये, हे डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आताची उद्याची पिढी आपल्याकडून काय शिकणार आहे? या संविधानाच्या बाबतीमधला आपल्या सर्वांचा जो केंद्रबिंदू आहे तो सर्वसामान्य दारिद्र्य रेषेखाली असलेला माणूस. साहेब, आज आम्ही काय पाहतोय, ग्रामसभा जर घेतल्या तर दारिद्र्य रेषेच्या खाली आज त्यांच्याकडे गाडी आहे, घोडा आहे, बंगला आहे, अशी माणसं दारिद्र्य रेषेखाली येत आहेत. या संविधानाच्या बाबतीमध्ये आपण सगळे मंडळी याचा विचार करणार आहोत की नाही? साहेब, नरेटिव्ह बसलं जातं. मला सांगा, हा राष्ट्रपतीच्या पदावर अध्यक्ष महोदय कोण बसलाय? अध्यक्ष महोदय, मला अभिमान वाटतो, मला अभिमान वाटतोय की डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाने आणि ती दूरदृष्टी दिली पंतप्रधानांना, पहिल्यांदा पहिल्यांदा ट्रायबल म्हणजे आदिवासी विभागातली पहिली महिला राष्ट्रपती त्या ठिकाणी बसल्यात आणि हे केवळ संविधानाने प्राप्त झालंय.
हो, तुमचं बोला पटकन, ऐकलं ते.
अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे बाबासाहेबांनी या सार्वजनिक निवडणुका या निवडणुकीत सामोरे गेले. आज संपूर्ण असे एक मताचा अधिकार, राष्ट्रपती असेल, सीएम असेल, पीएम असेल, सर्वसामान्य साधा माणूस असेल, यांचा मताचा अधिकार अध्यक्ष महोदय एकच ठेवलेला आहे. मी दोन मिनिटांमध्ये हे पूर्ण करतो. मी आपल्याला अतिशय सांगतो की हे जर गरिबी हटवायची असेल, श्रीमंत आणि गरिबीमध्ये दरी संपवायची असेल आणि पासष्ट वर्षाच्या या सत्तेमधली जरा पंच्याहत्तर वर्षातली पासष्ट वर्षे सत्ता साहेब ह्या मंडळींनी आपल्या समोर ठेवलेली आहे. त्यांची कामाची पद्धत आणि आताच्या कामाच्या पद्धतीमध्ये जमीन आसमानाचा फरक झालेला आहे.
तिकडे शांतता घ्या ना जरा, आवाज काय पाठीमागे,
मला असं वाटतं की महिला आणि पुरुष या समानतेला आज पंच्याहत्तर वर्ष का लागले?
नाही तर लॉबीत बसा.
महिला आणि पुरुष ही समानता ही भारताची सगळ्यात मोठी उद्याची भविष्याची ताकद आहे. महिला आणि पुरुषांचा समान अधिकार या संविधानाने आपण जो उभा केला तो राखून ठेवला पाहिजे. एकच गोष्ट बोलतो आणि संपवतो, या भारताबद्दल मी काय बोलावं, या संविधानाबद्दल मी काय बोलावं? सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुले हैं इसके, ये गुलसिता हमारा, ये गुलसिता हमारा. जय Hind, Jai Maharashtra, Jai Shivray, Jai Bhim.
Thank you, thank you. Ramesh Bornare Saheb.
अध्यक्ष महोदय, भारतीय गणराज्याच्या पंधराव्या वर्षानिमित्त भारताचे संविधान या विषयावरती चर्चा करण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर मी महायुती सरकारला या ठिकाणी धन्यवाद देईल. मला असं वाटतं का पंच्याहत्तर वर्ष झाले संविधान तयार झालं, परंतु महाराष्ट्राच्या अधिवेशनामध्ये संविधानावरती आणि प्रत्येक सदस्याला आपलं मत मांडण्याचा हा पहिला दिवस कदाचित त्या ठिकाणी असेल. आणि म्हणून महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब असेल, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असेल, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असेल, यांनी यावरती चर्चा करण्यासाठी आम्ही सर्व सदस्यांना त्या ठिकाणी संधी दिली. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. या निमित्ताने भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.